राजकारण चालू आहे, चालू होतं. ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे. जितेंद्र आव्हाड साहेब हे माझे नेते आहेत. मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही. पण काही गोष्टी अशा झाल्या की त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे ज्यानंतर एक तीनशे सात खोटी होती ती, त्याच्यानंतर तडीपार झालो, त्याच्यानंतर परत एक एकोणीस तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी, त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला. म्हणजे राजकार राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्यांकडनं मला शिकायला भेटलं. तुम्हाला आता मेसेज येतील की ते स्वतः माझ्याकडे आले होते, आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं. तर तुम्हाला नजीब मुल्ला यांची सवय माहीत असेल, ज्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता, ज्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आली एकवीस तारखेला, त्याच्या आधी जो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखव सांगतो. एकोणीस तारखेला तीनशे सातच्या मॅटरमध्ये मी पन्नास दिवस बाहेर राहिलो. माझी चुकी काय होती? मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो. माझ्या ऑफिसमध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो, शिवीगाळ करतो, शिवीगाळ चालू करतो. मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर ऑफिसमधनं मी काय बाहेर निघालो नाही. बाहेर काय घडलं हे मला माहित नाही. मग मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं. मी तिथनं निघून गेलो, कारण की मला हे फसवण्याचा षडयंत्र त्यांचा चालू होतं. त्यांचा प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा. पण या या सर्व गोष्टींना मी बळी पडलो नाही. जितेंद्र आव्हाड साहेबांना कसं अडकवायचं हे सगळं गणित ठाण्यातील जे स्वतःला नेते समजतात या दोन जणांनी हे सगळं आखलं होतं. त्यात आनंद परांजपेंना शेवटच्या दिवशी माहित होतं, नजीब मुल्ला यांना पहिल्यापासून माहित होतं, कारण की त्यांनी त्या पद्धतीने मला तसं बोलवलं होतं. कारण की ज्यावेळेस ही घटना झाली मी माझ्या बायकोसोबत बोलत नव्हतो. ज्यावेळेस माझ्या घरी काही पाहुणे आलेले त्याचा मला काय उल्लेख करायचा नाही. जे झालं ते मला माहित पडलं, नंतर माहित पडण्यात आलं की हे कसं काय कोणी रचवलं, काय रचवलं. हे माझ्या आई वडिलांशिवाय, माझ्या बायकोशिवाय हे कोणाला माहित नव्हतं, माझ्या मित्रांनाही माहित नव्हतं. पण मी त्या प्रेशर खाली आलो. त्यामध्ये मला दोन वर्ष आतमध्ये राहावं लागेल असं सांगण्यात आलं, ईडीची धमकी देण्यात आली. असं चालू असताना ह्याच्या आधी पण काही प्रसंग झाले होते, मला साहेबांशी बोलायलाच भेटलं नाही, कारण मी एवढ्या प्रेशरमध्ये होतो की मला परत आता बाहेर जावं लागतंय की काय असं वाटत होतं. मला हा दोन वर्षाचा काळ सहन झाला नसता, कारण की ह्याच्या आधी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत. तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल करण्यात आले होते, नजीबने मला फोन लावून द्यायचा, तो फोन कोणाचा आहे मला काय त्याच्यावरती गैर करायचा नाही, मला काय सांगायचं नाही, पण त्या फोनवरनं मला सांगायचं सांगण्या सांगायचं की हाऊसिंगमध्ये काय घडलं, हाऊसिंग नंतर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ईडीचं म्हणजे जितेंद्र आव्हाड साहेबांना आता ईडी उचलणार आहे, या बाबतीत पण अशा गोष्टी झाल्या. काही कोणाचे तरी स्टेटमेंट झाले, स्टेटमेंट नोंद झाले, अशा गोष्टी झाल्या असताना त्याच्यानंतर जो प्रेशर माझ्यावरती डेव्हलप करण्यात आला होता, मी त्यानंतर डिस्टर्ब झालो. मग डिस्टर्ब झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या. माझ्या घरच्यांशिवाय बाकी मित्रांना कोणाला माहीत नव्हत्या. पन्नास दिवसाच्या कारावासात माझ्यासोबत जे असणारे माझे मित्र असतील, म्हणजे त्यांच्यावरती एकही गुन्हा नसताना त्यांना त्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यात संदीप पाटील असतील, राज पाटील असतील, गोकुळ धनके असतील, असे इतर माझे खूप सारे मित्र आहेत जे पारसिक नगरमध्ये राहतात, त्यांना अडकवण्यात आलं त्यांना अडकवण्यात आलं. त्यांच्या घरामध्ये त्यांच्या आई वडिलांना प्रेशर करण्यात आला, तरी पण आम्ही ते सहन करत गेलो. पण जो ही वेळ होती जे नजीब मुल्ला यांनी ठाण्यातलं आता राजकारण, ठाण्यातलं ब्लॅकमेलिंग आता बंद होईल. ज्या पद्धतीचं ब्लॅकमेलिंग ठाण्यातून चालतं ते आता बंद होणार. साहेब माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, मी त्या दिवशी मोबाईल स्विच ऑफ ठेवला. त्यांना फसवण्यात, मला जो फसवण्याचा यांचा कार्यक्रम चालू होता तो आज या ठिकाणी मी सांगतो, कारण की इतर कार्यकर्त्यांनाही असंच फसवलं जाईल, हे राजकारण बंद झालं पाहिजे, यासाठी हे सगळं झालंय. मी जितेंद्र आव्हाड साहेबांना कदापि सोडू शकत नाही. माझ्या आईचा चेहरा येतो माझ्या समोर, माझ्या आईला घाबरवण्यात आलं, ती एका आज किडनीवरती एका किडनीवरती जगते. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे खूप प्रेशर मेंटेन केलेलं होतं. साहेबांबाबतीत मला काही सांगा म्हणून सांगण्यात आलं होतं, पण असं काही नसताना साहेबावर साहेबांच्या प्रॉपर्टीची दखल घेत होते, साहेबांच्या इन्कम टॅक्स मधनं काही दखल घेत होते, या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या. पण असं यात काही तथ्य झालं नाहीये. मला पूर्णपणे फसवण्यात आलं होतं, म्हणून हा घेतलेला डिसिजन होता.
मला मी साहेबांवरती माझं जीवाप्राण प्रेम आहे, साहेबांचं माझ्यावरती प्रेम आहे. हे जर झालं नसतं, प्रवेश होऊनही साहेबांनी मला फोन केला, अभिजित अरे काय झालं नक्की. साहेबांचा फोन आला नसता तर बावीस तारीख अल्टिमेट होती, त्या बावीस तारखेनंतर मी आत्महत्या केली असती, एवढा माझ्यावरती प्रेशर होता. मी हे सहन करण्याच्या पलीकडे होतो, मला सहन झालं नव्हतं, हे सहन होत नव्हतं. पण ज्या पद्धतीने माझ्यासोबत जे घडण्यात आलं, घडवण्यात आलं, त्याच्या यात निषेध आहे. मला दादांना विनंती करायची की दादा, हे खूप डेंजरस असे तुमचे नेते आहेत ठाण्यातले, जो ब्लॅकमेलिंग करून इतर लोकांचं आयुष्य बिघडवत असतो. एक ताजं उदाहरण समोर आहे, दोन तीन वर्षानंतरच, त्याच्या आधीच. हा माणूस कोणत्या लेवलला जातो, माझ्या पोटापर्यंत आलेला आहे हा माणूस. आज काही निरोप येतात की आज ह्याला बघतो म्हणून, ह्याच्या पोटावरती येतो म्हणून, मला मान्य आहे, मला ते चालेल, मला काही फरक पडणार नाही. बावीस तारखेला जो झालेला प्रकार होता, ज्या प्रकार आधी झालेला होता, त्या बावीस तारखेला मी आत्महत्या केली असती, असा हा सर्व चावळा गोंधळ होता. ज्या पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे, ज्या पद्धतीने नजीम मुल्लाने मला ब्लॅकमेल केलंय, त्या ब्लॅकमेलिंगला मी बळी पडणार नाही. माझी एवढीच चूक झाली की मी साहेबांशी बोलायला पाहिजे होतं, पण मी एवढ्या डिप्रेस मध्ये होतो, त्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे.
मला काय विचारतं, त्यांनी सांगितलं ना, मला तर माहिती पण नाही. आज दुपारी माणिकराव कोकाटे, कृषी खात्याचे मंत्री आणि या सरकारच्या मंत्रिमंडळात सामील सामील असलेले, यांच्यावरती आरोप सिद्ध झाल्याचं कोर्टाने सांगितलं आणि फसवणुकीचे, खोट्या सह्या करण्याचे असे विविध आरोपांखाली त्यांना दोन वर्षाची सजा सुटवली. मी पहिला इंटरव्ह्यू दिला त्याच्यातच सांगितलं, हे सरकार काही करणार नाही. हे सरकार म्हणेल ठीक आहे ना, आता सजा झाली आहे, अजून कन्फर्म कुठे झाली आहे? आता नैतिकतेच्या आधारावर अजून किती तुम्हाला पाहिजेत? खोट्या सह्या, सरकारची फसवणूक, हे सगळे आरोप सिद्ध झाले. आता खोट्या सह्या करणारा आणि सरकारची फसवणूक करणारा माणूस मंत्री राहू शकतो का? याचं उत्तर सरकारने द्यावं आता. म्हणजे वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे असं म्हणणारा माणूस मंत्रिमंडळात, ज्याच्यावर खोट्या सह्या केल्याचे पुरावे सिद्ध होतात, पुरावे मिळतात, सिद्ध होतात, सजा होते, तो माणूस मंत्रिमंडळात. अजून अजून या मंत्रिमंडळ म्हणजे काय, फक्त गुन्हेगारांचा म्हणजे गँग तयार करायची की काय तुम्हाला? स्वच्छ चारित्र्याची माणसं तुम्हाला काय मंत्रिमंडळात घेता येत नाही? हा तर गंभीर गुन्हा आहे, खोट्या सह्या करणं, सरकारला फसवणं, आणि ते पण काय एका छोट्या घरासाठी टेन पर्सेंटच्या.
सांगण्यात आलंय. किती अ, धुंदळे राजकारणात?
अहो मी मी माझ्या आयुष्यात काय केलं याला सगळं माहिती आहे. हा माझ्या बरोबर सावलीसारखा असायचा, ह्याला सगळं विचारलं ते ते जाऊ द्या हो, पण माझं अजितदादा काय चालू आहे? एका एवढ्या छोट्या माणसाच्या प्रवेशासाठी मी तुम्ही काय स्तरावरती लोकांना हे करू देताय? कुठलं स्तर गाठताय तुम्ही? माझ्या संपत्तीची ओपन चौकशी करा, मी सांगतो ओपन. पस्तीस वर्ष राजकारण करतोय, त्र्याण्णव साली शिक्षण मंडळाचा अध्यक्ष झालो, दोन हजार दोन साली आमदार झालो, फक्त पवार साहेबांच्या मेहरबानीमुळे. आणि मी इतका घाणेरडा माणूस होतो तो पवार साहेबांनी मला जवळ ठेवला नसता. कमीत कमी कोणाचा तरी जीव जाईल हे तरी लक्षात घ्या. प्रत्येक जण गेंड्याच्या कातडीचा नसतो. ह्याची बायको जर मागे उभी राहिली नसती यांनी शंभर टक्के फाशी घेतली असती.
साहेब, आमदार जे फुटले, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, तर त्याच्या मागे ब्लॅकमेलिंग राजकारण होतं का?
जाऊ दे मला त्या त्या लपड्यात पडायचंच नाही. आता इथे का फुटले, कशाला फुटले, अजितदादा का गेले, हे सगळं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यात नाही पडायचं. अजितदादा काय चालू आहे? आम्ही का नाही तुमच्यावर चिडणार, का नाही तुमच्यावर रागवणार? गेले वर्षभर ठाण्यात हायच करतायत. म्हणजे माझी मुंबईतली माणसं फोडण्यासाठी खोट्या पोलीस केसेस, खोटे फोन, रिझर्वेशन्स, ह्या चौथ्या मजल्यावरती तक्रारी. महापालिका तर अशी वापरली जाते जशी आपल्या बापाची मालमत्ता. आजही तो पदावर नसताना महापालिका आयुक्त त्याला केबिन देतात कशी वापरायला? आजही महापालिकेचा स्टाफ त्याच्यासाठी काम करतो कसा? अरे काय चालू काय? अरे कोणाच्या बापाची महापालिका आहे? कोण बाप मालक आहे याचा? सार्वजनिक पैशाची उधळण होत असताना, तक्रारी करत असताना महापालिकेचे डोळेही नाही उघडत. राग नाही येणार आम्हाला? एक माणूस अख्खं महापालिका ब्लॅकमेल करतो, एक माणूस. ह्याची फाईल उघड, त्याची फाईल उघड. चौथ्या मजल्यावरचे अधिकारी फाईल उघडी कशी देतात? त्याच्या हातात फाईली देतात कशा? सरकारी याची महानगरपालिकेची घरं तपास करा, इन्क्वायरी लावा, कोणाला किती घरं दिली आहेत आणि किती त्याची माणसं घरात घुसली आहेत. आम्ही बोलत नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला काय करायचं पर्सनल. हे अति झालं यार. तो स्वतःच्या तोंडाने सांगितलं मी आत्महत्या केली असती. म्हणलं का बस रे, आत्महत्या बित्महत्या कसली करतो?
असे किती अभिजित त्यांच्या रडारवरती आहेत, त्यांच्या घरासमोर
अरे त्यांनाच लखला बसतो, त्यांनाच लखला बसतो. असे कित्येक अभिजित. हे बघा, पहिली गोष्ट, कोणी जाण्या येण्याने कोणाला काही फरक पडत नाही.
पक्ष एका माणसा, उद्या मी जरी पवार साहेबांना सोडून गेलो, पवार साहेबांना काही फरक पडत नाही. आता कोणाला तरी म्हणजे सांगितलं तुला मोक्कामध्ये घालणार, तर मोक्कामध्ये घालायला काय कायदा वगैरे काय आहे की नाही? मोक्कात घालायला कायदा असतो. ही माणसं घरी घरी पाठवणं काय
प्रकार काय?
तिथं चालू होतं, ठाण्यातून काही लोक घेऊन गेले होते, बोलत होते की आम्हाला ठाण्यात आमदार पाहिजेत, हे दोन आमदार पाहिजेत.
या दाराने एक दावा, अरे काय आमदार म्हणजे काय किरापत काय बेवत्ता आहे का आमदार म्हणजे? प्रश्न एवढाच आहे, राग येतो याचं कारण आहे या एवढ्या छोट्या या खालच्या स्तरावर जायचं कशाला?
सर, यांचं लक्ष नुसतं कळवा उमरा विधानसभा क्षेत्र आणि जितेंद्र आव्हाड का?
काय शहाण्णव हजारने पराभव झाला, अजून काय पाहिजे? सत्त्याण्णव हजारने पराभव झालाय. माझे सगळे मित्र सोबत आहेत, विचारा प्रत्येकाच्या घरी किती पोलीस गेलेले, ज्याचा संबंध पण नव्हता. अकरा वाजता घरी झोपाय गेलेले त्यावेळेस, आणि नावं देणारा तो होता. अरे एकावरती पण केस नाही, एकावरती पण.
आणि मला पोलिसांनाही विनंती करायची आहे की तुम्ही एखाद्या माणसाच्या सांगण्यावरनं केवळ तो वरनं फोन आणू शकतो म्हणून तर तुम्ही कारवाई करणार असाल तर मग काय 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 कशाला अर्थच नाही उरला.
मोक्का लावू, तडी पार करू,
पोलीस सांगतात अरे तू तडीपार होणार आहेस. पिंपळे नावाचा इन्स्पेक्टर नाव घेऊन सांगतो, पण तो माणूस चांगला आहे, पिंपळे चांगला आहे. मी त्याला फोन केला, म्हणाला साहेब इलेक्शनच्या वेळेस काय करतील ते? अरे मग का करतील? अरे हा काय खुनातला आरोपी आहे, ते दहा पंधरा खून केलेत, असं काय म्हणजे तडीपार हे काय पॉलिटिकल हत्यार आहे की काय? हे चुपास नाहीतर हा तडीपार काय?
झापलं ना कोर्टाने आता.
माझ्या तर प्रत्येक केसमध्ये पोलिसांवर ताशेरे आहेत की ही केसच नाही आणि फेकून दिली, ही केसच नाही फेकून दिली. काय चालू आहे? माझं माझे फक्त हात जोडून विनंती आहे देवेंद्र फडणवीसांना, साहेब बंद करा, हे बंद करा. याच्यातनं परत एखादी आत्महत्या होणार आहे. आत्महत्यानंतर नाव लिहितील साहेब, पण एक जीव जाईल ना. अजून छोटी पोरं आहेत, आत्ताशी कुठे लग्न झाली आहेत, अजून संसार पुढे जायचा आहे. तुमच्या या बारक्याशा राजकारणामुळे एखाद्या माणसाचा जीव जाईल, जीव.
पैशाचा आमिष किंवा असा काही प्रकार?
नाही. आता यात असं ह्याच्यात नेल्यानंतर कसं कोणत्या गोष्टीचं आश्वासन देतील ते? तो काय देतील? नावाला आपलं पत्र बनवलं, एक पत्र देऊन टाकलं, तुला याचा सांभाळ करायचा आहे, हे माझ्याकडनं होणारच नव्हतं.
त्यांची अपेक्षा एवढीच होती की याला आणि माझं म्हणजे ते हे हे जे ह्याने सांगितलं की ते सगळ्यांनी एक मान्य केलं की जितेंद्र आव्हाड कशातच सापडत.
ह्यांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा. मी सांगितलं त्यांना, ह्यांचं काम करण्याची स्टाईल वेगळी होती. मी बघितलं, मी जवळून बघत होतो ना, कारण की मी पी होतो त्यावेळेस, या सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या. या माणसाला कसं अडकवण्यात येईल ह्याचा सर्वस्वी हा फक्त आणि फक्त त्या माणसाचं काम चालू आहे. हे काय होणार नाहीये, कारण की त्यांना पण कळलंय की ह्यातून या माणसाचं काय वाईट होणार नाहीये, म्हणून हे असे दुसरे उद्योगधंदे करायचे.
अजित पवारांना काय सांगायचं तुम्हाला एकंदरीत?
महाराष्ट्रात
काय
दादांना हात जोडून विनंती आहे, दादा या माणसाने ब्लॅकमेल करून आम्हाला घेऊन गेले, मला तरी घेऊन गेले.
महाराष्ट्रात काही ठराविक
मला जितेंद्र आव्हाड साहेबांनी ऍक्सेप्ट करू किंवा ऍक्सेप्ट न करू, पण मी या माणसाला आयुष्यात कधी सोडणार नाही. हे माझं तेव्हा पण वाक्य होतं आणि आता पण आहे.
सर, महाराष्ट्रात काही ठराविक नेते आहेत जे सरकारच्या विरोधात बोलत आहेत आणि ह्या असे असे विरोधक कमी करण्याचा प्रयत्न आहे का?
मला वाटत नाही हे हे फार छोट्या छोट्या लोकांची छोटी राजकारण आहेत. हे सरकार देवेंद्र फडणवीस चालवत आहेत आणि त्यांचं वाक्य पहिल्या दिवसाचं जे वाक्य होतं की मला विसंवाद कमी करायचा आहे, मला विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये संवाद निर्माण करायचा आहे, त्यांच्या या वाक्यावर माझा विश्वास आहे आणि माझी खात्री आहे की हे जे काय झालंय त्याचा देवेंद्र फडणवीस गांभीर्याने दखल घेतील. माझा त्यांना मला आपल्या माध्यमातून निरोप आहे, मला इव्हन एकनाथ शिंदे जे ठाण्याचे पालकमंत्री आहेत त्यांनाही निरोप आहे की तुम्ही पालकमंत्री आहात, कधी एकेकाळी तुम्ही त्याला मदत केलेली आहे, तुम्ही कुठल्या माणसाला मदत केली याचा विचार करा. एक भस्मासूर, एक रावण तयार करून ठेवला तुम्ही ठाण्यामध्ये. येईल ते जाईल त्याला ब्लॅकमेल करतो, येईल जाईल त्याला. तो बिचारा शमीम खान आत्महत्या करायला निघालेला, प्लस त्याला विचारलं नाही शमीम खान मला सांगायचं की मी येतो. अरे कोणी सांगेल मी येतो ब्लॅकमेल केल्यावर? करतो कशाला हे? आम्ही जातो का रिजवानला ब्लॅकमेल करायला? आम्ही जातो का तुझ्या माणसांचा विचारायला की कोण सोनं आणतं का डायमंड फिरवतं, विचारतो का? अरे खूप माहिती आहेत गोष्टी आम्हाला राबोडीत काय काय चालतं ऑफिसमधनं.
तू तुझ्या घरात सुखी राहा, आम्ही आमच्या घरात सुखी आहोत, आम्ही आमचं राजकारण करतोय, तू तुझं राजकारण कर. हे नको ते धंदे कशाला करायचे अजितदादांकडे असं कॉलर टाईट करायला? हमको दो आमदार चाहिए, हमको दो आमदार चाहिए, असे आमदार होतात काय? याला विचारा काय विचार म्हणत होते. त्रास आहे का? तो बिचारा इतका घाबरला होता. पहिल्यांदा पहिल्यांदा अभिजित घाबरलेला दिसला. आणि आता ठीक आहे, चला, जे काही त्याच्याबरोबर झालं ते वाईट झालं, पण हे बंद करायला हवं महाराष्ट्रात. आमचा एक शमीम खान नावाचा अध्यक्ष आहे, त्याला सुद्धा गेल्या वर्षभर हाच त्रास आहे, हाच त्रास. कोणीतरी फोन करतो, कधीतरी दुबईवरनं फोन येतो, कधीतरी इन्कम टॅक्सच्या कुठल्या तरी ऑफिसरचा फोन येतो. काय म्हणजे कोण ऑपरेट करतंय सगळं? माझी अजितदादांना हात जोडून विनंती आहे, एक परमारचा जीव घेतलाय ऑलरेडी, एक घर बर्बाद झालंय ऑलरेडी, एकाचा खून ऑलरेडी झालाय, त्याच्या दोन पोरी आज दहावीला परीक्षेला बसलाय, परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते घरात. अशी किती घरं बर्बाद करणार आहात? घरात जेवायला पैसा नाही त्या जमीलच्या, असे किती घरं बर्बाद करणार तुम्ही? तो शमीम खान पैसेवाला आहे, तो सांभाळू शकला, हा घाबरला. काय चालू आहे? आणि तुम्हाला दिसत नाही सगळं? मी तुमच्या समोर माणसं उभी करतो.
ठाण्यातलं राजकारण कुठेतरी गलिच्छ झालंय असं म्हणता येईल का? ब्लॅकमेलिंग.
मला काय मला काही बोलायचंच नाही. हे सांगितलं ना तोंडावर एका दिवसातच, जेव्हा सत्य समोर आलो तेव्हा. मी कशाला अजून बोलू, म्हणजे लोकांना वाटायला की हाच करतोय. मला काही करायचं नाही, पण अजितदादांनी डोळे उघडावेत आता. मी उगाच नाही अजितदादांवर बोलायचो, आम्हाला त्रास होतो. आमच्या इन्क्वायऱ्या होणार आहे, याला सांगतो जितेंद्र आव्हाडची इन्क्वायरी होणार आहे. अरे मी काय भिंत कोणाचा खून नाही केला, मी कोणाला आत्महत्या करायला नाही लावली. करा इन्क्वायरी, एक तुझी होती आणि एक माझी होऊ दे. त्या दोन पोरींच्या ज्या शाप आहेत ना, त्या आयुष्यभर तुला लागतील. तू पण एका पोरीचा बाप आहेस. काय किती जणांना बर्बाद करणार तुम्ही?
धनंजय मुंडे धनंजय मुंडे प्रकरण कुठेतरी धडकण्यासाठी हा पक्ष प्रवेश करून आणला असं म्हणता येईल.
मला
त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यांनी आम्हाला धनंजय मुंडेंना तुम्हाला वीरू वाघमारे त्याने सांगितलं धनंजय मुंडेला तुम्हाला करमुसे केस ॲफिडेव्हिट द्यावे लागेल म्हणून. या सगळ्या गोष्टी होत्या. अजितदादांना एवढीच विनंती, अजितदादा यांनी मला ब्लॅकमेल करून तुमच्याकडे येऊन आलेला. यांनी अजितदादांना छाती ठोकपणे सांगितलं, साहेब आम्ही ऑपरेशन केलं ते पण विदाऊट टाक्यांचं. पण यात काय दादा तथ्य नव्हतं.
हे.
एक नंबरचा ब्लॅकमेलर तुमचा हा नेता आहे. हात जोडून विनंती आहे दादा तुम्हाला.
तुम्ही दोन नेत्यांच्या बाबतीत बोलला, कोण आहे?
दोन नेते आहेत.
दुसरा नेता तर तो काय त्याला माहीत पण नव्हतं, तो काय त्याला आम्ही गिनत नाही. हा कसला नेता, हा सर्वात मोठा ब्लॅकमेलर आहे.
आव्हाड साहेब, इकडे अजितदादा म्हणतात की अजित पवार की आव्हाडांना अनेक लोक सोडून गेले, त्याच्या मागची कारण मात्र हे कारण
आव्हाड साहेब,
दादा, अजितदादांना सगळं माहितीये कोण कशाला सोडून जातं आणि तुमच्या बरोबर पण लोक का गेली हे पण तुम्हाला माहितीये आणि तुम्ही का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती.
समोर आलेलं आहे.
आणि ही ताकद बोलण्याची जितेंद्र आव्हाड दाखवतो म्हणून तुम्हाला राग येतो. पण अजितदादा तुमच्या पोराचं नाव वापरतात, अजितदादा तुमचं नाव वापरतात. आम्ही कधी बोलतोय का? पण हे काय चालू आहे? उद्या ह्याने आत्महत्या केली असती तर ह्याच्या बायकोने याला सांभाळलं नाही, त्याने शंभर टक्के नाव लिहून आत्महत्या केली असती. काय मिळणार आहे तुम्हाला? किती परमार तुम्ही अजून घडवणार? किती जमील शेख घडवणार तुम्ही? ह्याच्यासाठी राजकारण करता? अजून एक नाव देतो, शमीम खान, घ्या बोलून त्याला. त्यांनी पवार साहेबांना भेटून रडून सांगितलं की साहेब मेरे को इतनी तकलीफ हो रही है. पवार साहेबांनी त्याला सांगितलं काही काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर आहे, अजिबात काय हे करू नको. ह्या पद्धतीचं राजकारण. आणि तरी मतं किती मिळतात? अजूनही सांगतो, जमील शेखची खून उघडा त्या ते जे ठाकरे ना नितीन ठाकरे नावाचे इन्स्पेक्टर त्यांच्या हातात चौकशी द्या. हिंमत असेल तर. मी या गव्हर्नमेंटला चॅलेंज करतोय, हिंमत असेल तर द्या नितीन ठाकरेच्या हातात केस आणि सांगा चला करा चौकशी, बघा काय होतं त्याचं.
तुम्ही गृहनिर्माण मंत्री असताना काय?
काही बोलायचं नाही,
आव्हाड साहेब, गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे आणि
आम्ही करणार आहे तक्रार. मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की थांबवा तुम्ही. तुम्ही जे म्हणता ना की संवाद झालाय, संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला, हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो, आम्ही का जात नाही. तुम्ही आम्हाला निधी देणार नाही, तुम्ही आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार. हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी. आणि मला माहित नाही अजितदादांना माहिती आहे की नाही, पण आपली खालची माणसं काय करतात आज आम्ही महाराष्ट्रासमोर आणतोय. आणि फक्त मला एकाला टार्गेट करण्यासाठी? मी काय अजितदादा तुमच्या उंचीचा नाहीये, तुमच्या ताकदीचा नाहीये, तुमच्या एवढा अनुभव नाहीये, तुमच्यासारख्या खानदानाचं नाव नाही, तुमच्यासारख्या मोठ्या जातीतला नाहीये. मी एका छोट्याशा जातीतला छोटासा माणूस, त्याला छळायला एवढं एवढं कटकारस्थान. अरे मी पण वंजाराचा पोर आहे, आयुष्यभर कष्ट केलेत आमच्या बापांनी भाजी विकून हमाली करून. आमचे बाप काय मोठे जमीनदार नव्हते, पण तरी आम्ही या पोझिशनला आलो आहोत.
अभिजीत पवार कुठेतरी पक्ष सोडल्यानंतर तुम- तुम्हाला नाराजगी झाली किंवा तुम्हाला दुःख झालं होतं?
हे बघा, उद्या माझा चहावाला जरी सोडून गेला ना तरी मी वाईट वाटणारा माणूस आहे, मी एवढा संवेदनशील. आपण एकत्र, हा पोरगा माझ्या घरात माझ्या टेबलावर बसून माझ्या पोरीबरोबर जेवतोय, वाईट नाही वाटणार? अरे माणसं आहोत ना आपण, इथे काहीतरी आहे ना, हृदय आहे ना. का बिन हृदयाची माणसं ते ती मराठी भाषेची स्टोरी होती ना, त्या ह्याला विचारलं क्रोकोडाईलला, म्हणजे कोणाला, तुझं हृदय कुठे ठेवलंय? तर तो म्हणाला मी झाडावर ठेवून आलोय. तसं झाडावर ठेवत नाही ना आपण हृदय, हृदय इथे ठेवून पळतो ना. माणुसकीचं नातं आहे की नाही, ऋणानुबंध, काही स्नेहसंबंध काय आहेत की नाही? त्यांच्यासारखं नाही माझं. हे एकेका माणसासाठी इलेक्शनला आठ आठ कोटी दहा दहा कोटी रुपये दिलेला माणूस आहे मी. मी कधी काढून दाखवत नाही, मी कधी कोणाबद्दल बोलतही नाही. हे अति झालं यार माझी, म्हणूनच सांगतो, हिंमत आहे ना तर लावा, आणा त्या इन्स्पेक्टरला नितीन ठाकरेला आणि द्या ही चौकशी ताब्यात आणि येऊ द्या सत्य बाहेर. काल काय घाबरताय? आज जेलमध्ये भाजी जाते, त्यांना जेवायला जातंय, त्यांच्याकडे फोन चालू आहेत. आम्ही कधी बोललेलो नाहीये. आज सांगतो, ते ज्या जेलमध्ये आहेत त्या जेलमधला कॅन्टीन राबोडीतला एक पोरगा चालवतो. त्या कॅन्टीनच्या माध्यमातून खाणं आतमध्ये जातं, त्या कॅन्टीनच्या माध्यमातून फोन आतमध्ये जातात. हलवा त्यांना, हलवा, न्या गिरचोरी नेऊन ठेवा. एक निर्घृण हत्या केलेल्या माणसाला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. सगळे मित्र एकत्र बसलेले आहेत. त्या मारामारी झाली आतमध्ये, आरोपी नंबर एक आणि सुपारी घेणारा, त्या आरोपी एक नंबर एक ने सुपारी घेणाऱ्याचे हातपाय तोडून टाकले. मारणाऱ्याचं नाव इरफान, मार खाणाऱ्याचं नाव ओसामा. कोण होतं, कोण आहे हबीब ज्याला पकडलाय? याचा सर्वात खास माणूस हबीब, याचा सख्खा छोटा भाऊ म्हणजे हबीब. मी बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही. अरे मला सुद्धा इथे टोचतं की नाही? एवढे सगळे सिद्ध असताना, एवढे सगळे पुरावे असताना महाराष्ट्र सरकारने काय केलं आजपर्यंत? आमच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये चार चार वकील लावले. अरे ह्याच्यासाठी एक तर चांगला वकील द्या. ह्याने पण मर्डरच केलाय ना, मी तर मर्डर केला पण नव्हता, माझ्या हातनं चुकी पण झाली नव्हती, तरी फार सुप्रीम कोर्टापर्यंत वकील लावत गेले.
यापुढे तरी अशी पॉलिटिकल ब्लॅकमेलिंग थांबेल का? काय वाटतं तुम्हाला? काय?
त्यांना जाऊन विचारा, मला काय विचारतं.